घर एक इवलसं प्रेमाने थाटलेलं, सुख दुःख सगळं काही एकत्र वाटलेलं. घर एक इवलसं प्रीती फुलांनी नटलेलं, नागमोडी वाटेवर एका वळणावर भेटलेलं. घर एक इवलसं मायेची ऊब दाटवलेलं, काडी काडी एकमेकांसवे आधाराने साठवलेलं. आज हे घर इवलसं आणि आमचं स्वप्न अमेरिकेतलं पूर्ण झालंय. आज अमेरिकेत स्वतःचं मोठं घर आपण घेतलंय. खूप खूप आनंदाचा दिवस आहे हा. याआधीसुद्धा आम्ही एक स्वतःचं घर घेतलेलं आणि आता पुन्हा अजून उंच भरारी घेतोय. तुमच्या सगळ्यांच्या सदिच्छांमुळे, आईवडिलांच्या आशीर्वादाने, स्वामींच्या आशीर्वादाने आज हे सगळंच खरं होत आहे. असेच कायम तुमच्या सदिच्छा आमच्या पाठीशी असू द्या आणि नवीन घर तुम्हाला कसं वाटलं जरूर सांगा.
चांदण्यात भिजतो दिवसा, आता मी तुझ्यात दिसतो का मला?